नमस्कार, मी Vjvrushali. आज आपण जाणून घेणार आहोत नागपंचमी सणाविषयी काही माहिती. नागपंचमी सणाची सुरुवात कशी झाली त्याविषयी असं म्हणतात की भगवान श्रीकृष्ण कालियामर्दन करून यमुनेच्या डोहाबाहेर सुरक्षित बाहेर आले. तो दिवस होता श्रावण शुद्ध पंचमी आणि त्या दिवसापासून नागपूजा ही प्रचारात आली असं म्हणतात. तर दुसरी एक कथा अशी आहे की कुरुवंशाचा राजा परीक्षित याला तक्षकाने दंश केला आणि ह्या तक्षकाचा बदला घेण्यासाठी परीक्षित राजाचा मुलगा जन्मेंजय यांनी सर्पसत्र सुरू केलं. सर्पयज्ञ सुरू झाल्यानंतर तो प्रभावी इतका होता की त्यात असंख्य सर्प येऊन पडायला लागले. त्यावेळी तक्षक घाबरला आणि तो इंद्राकडे गेला. इंद्राकडे तक्षक गेल्यामुळे जन्मेंजय राजाने तक्षकासह इंद्राचाही स्वाहाकार करायला सुरुवात केली. त्यामुळे यज्ञकुंडाकडे इंद्रसुद्धा आकर्षला जाऊ लागला. त्याचवेळी मग आस्तिक ऋषींनी जन्मेंजय राजाला प्रसन्न करून घेतलं. त्यावेळी जन्मेंजय राजाने आस्तिकांना वर मागा असं सांगितलं. त्यावेळी आस्तिक ऋषींनी हे सर्पसत्र थांबव असा वर मागितला आणि तो दिवस होता श्रावण शुद्ध पंचमी. या नागपंचमी सणाच्या दिवशी लोखंड वर्ज्य आहे, त्यामुळे भाजणे, चिरणे किंवा शेतात नांगरणे, खणणे या गोष्टी करू नयेत असं म्हणतात. त्याचप्रमाणे तवा चुलीवर ठेवू नये असं म्हणतात. या तव्याचा संबंध थेट नागाच्या फण्याशीही जोडला गेला आहे, त्यामुळे तो ठेवू नये असं म्हटलं जातं. अग्नीवर तवा ठेवला तर नागराज नाराज होऊ शकतो अशी एक समजूत आहे. हा तवा न वापरण्यापाठी आणखीन एक कारण असं म्हटलं जातं, ज्योतिषांच्या मते राहू दोष निर्माण होतात. तवा हे राहूचं प्रतीक आहे, त्यामुळे दोष निर्माण होऊ शकतो. आपल्या रोजच्या जीवनात अडीअडचणी येऊ शकतात, घरात काही अडचणी येऊ शकतात असं ज्योतिषांचं म्हणणं आहे. हा नागपंचमी सण माझ्या माहेरी माझ्या लहानपणी कसा साजरा व्हायचा त्याविषयी थोडी माहिती सांगते. आमच्याकडे आदल्या दिवशीच नागपंचमीची तयारी करून ठेवलेली असायची. जसं की वारुळाची माती आणून ठेवलेली असायची, त्याचप्रमाणे फुलं, पत्री पूजेसाठी आणून ठेवलेली असायची. घरच्या भाताच्याच लाह्या तयार करून ठेवलेल्या असायच्या. त्याचप्रमाणे अळूसारख्या काही रानभाज्या आदल्या दिवशीच चिरून ठेवलेल्या असायच्या. आमचं एकत्र कुटुंब होतं, त्याच्यामुळे कुटुंबात 15-16 माणसं होती, त्यामुळे ही पूर्वतयारी अगोदरच करून ठेवावी लागत असे.
नागपंचमीच्या दिवशी सकाळी मातीची नागिण आणि तिच्या अंगावरती 9 पिल्लं अशी प्रतिमा तयार केली जायची आणि तिची मग पूजा केली जायची. आपण पूजेसाठी वापरतो ते सर्व साहित्य असायचं आणि फुलं पत्री अशी वाहून नागपंचमीची पूजा होत असे. त्याचप्रमाणे दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवला जायचा, आरती म्हटली जायची आणि मग कहाणी वाचली जायची. ही पूजा झाल्यानंतर आमच्याकडे एक प्रथा होती की हळदीत बुडवलेले दोरे असायचे आणि हा दोरा प्रत्येकाने आपापली खूण त्या दोऱ्याला बांधून तो दोरा त्या पूजेवर वाहायचा. म्हणजे कोणी आपल्या दोऱ्याला फूल बांधायचं तर कोणी तुळशीचं पान, अशी आम्ही 15-16 जण माणसं होतो घरात, तर प्रत्येकजण आपापला दोरा वाहत असे. हा दोरा वाहताना नवनाग स्तोत्र म्हटलं जायचं. प्रत्येकजण हे स्तोत्र म्हणत असे. अनंतं वासुकी शेषं पद्मनाभं च कंबलं शंखपालं धृतराष्ट्रं च तक्षकं कालियां तथा एतानि नवनामानि नागानांच महात्म्यना सायंकाली पठे नित्यं प्रातःकाली विशेषता तस्य विषभयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत्. इति श्री नवनागस्तोत्र संपूर्णम्. आम्ही सर्वजण हे स्तोत्र म्हणत असू. पूजा झाल्यानंतर दोरा वाहून झाला की आम्ही मुलं सगळी, आमची हळदीची आणि आल्याची शेती होती, त्या शेतीत जायचो आणि मग तिथे नागोबा नागोबा तुझ्या फण्यासारखे हळदीचे फणे होऊ देत, तुझ्या फण्यासारखे आल्याचे फणे होऊ देत असं म्हणायचं. अर्थात हे आम्हाला घरातल्या मोठ्या माणसांनी म्हणायला शिकवलेलं होतं, त्याप्रमाणे आम्ही ते म्हणत असू. दुपारी मग नैवेद्य असायचा, वरण भातासोबत मोदक किंवा पातोळे किंवा खीर यापैकी काहीतरी गोडाधोडाचा पदार्थ असायचा. आणि संध्याकाळी मग 5 वाजल्यानंतर विसर्जन असायचं. हे विसर्जन अळूचं रान असेल अशा ठिकाणी असायचं. जे दोरे आपण वाहिलेले आहेत सकाळी ते प्रत्येकानं आपापल्या खुणेनुसार घेऊन यायचे आणि ते हातात बांधायचे. नागाच्या पूजेने आपल्याला दळबळ मिळतं किंवा आपल्याला यश मिळतं असं एक पूर्वापार एक धारणा आहे. व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.